नमस्कार मित्रांनो, राज्यातील नवीन घरकुलाच्या प्रतीक्षेत असलेल्या इथं लाभार्थ्यांसाठी आपल्याला घरकुलाची इथं मंजुरीच्या प्रतीक्षेत असलेल्या लाभार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि आनंद असा अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून घरकुलाच्या संदर्भातील एक मोठी घोषणा करण्यात आली आहे, ज्यामुळे आता राज्यातील जसं की अर्ज केलेल्या जवळजवळ प्रत्येक लाभार्थ्यांना आपल्या हक्काचं घरकुल मिळण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, जसं की एकंदरीत आपण जर पाहिलं तर 2025-26 या वर्षामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून 10 लाख घरकुल मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. मित्रांनो, आता बघा, याच्या जसे की व्यतिरिक्त राज्य शासनाच्या बऱ्याच साऱ्या योजना राबवल्या जात आहे आणि याच्या अंतर्गत मंजूर असलेल्या घरकुलांना मंजुऱ्या जसं की देणं, त्याचे हप्ते वितरित करणं अशा प्रक्रिया पार पाडल्या जात आहे. आता जसं की याच्यामध्ये जसं की आता आपलं पाहिलं मित्रांनो, जसं की केंद्रीय ग्राम विकास मंत्री तथा कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून जसं की देवेंद्रजी फडणवीस यांना एक पत्र लिहून एक महत्त्वाची अशी माहिती देण्यात आलेली होती. मित्रांनो, जसं की एकंदरीत 2025-26 मध्ये राज्यामध्ये 10 लाख जसं की 29,000 घरकुल मंजूर करण्याची इथं घोषणा देखील केलेली होती आणि मंजुरी देखील इथे देण्यात आली आहे. मित्रांनो, आता हे मंजुरी देण्यात असून येत्या 5 वर्षामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून जसं की अतिरिक्त 2 करोड घरकुल देण्याचं उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे आणि याच्याचपैकी जसं की जवळपास 33,40,000 घरकुल ही जसं की राज्यासाठी इथं अर्थात महाराष्ट्रासाठी जसं की अलर्ट करण्यात असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, कॅम्युलेटिव्ह अर्थात एकंदरीत जे काही उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट राज्यातील आणि राज्यासाठी 33,40,000 घरकुलाचं देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात लाभार्थी प्रतीक्षेत आहेत आणि मोठ्या प्रमाणात आता हे लक्षात देण्याचं, त्यामुळे जे काही घरकुलासाठी सर्वेक्षण केलेले अर्थात लाभार्थी आहेत याचे घरकुल मंजूर देण्याची एक आशा निर्माण झालेली आहे. मित्रांनो, घरकुलाच्या सर्व बंद जसं की करण्यात आलेलं आहे, जो सर्वे होता तो देखील इथं बंद करण्यात आलेला आहे, परंतु मोठ्या प्रमाणात जसं की लक्षांक असलेल्या पुन्हा एकदा सर्वेक्षण सुरू होण्याची शक्यता आहे. याच्या संदर्भातील जे काही अपडेट येतील ते अपडेट आपण नक्कीच घेणार आहोत आणि घेण्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. मित्रांनो, कदाचित जसं की एकंदरीत केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजूर देण्यात आणि मंजुरी करण्यात आलेले उद्दिष्ट देण्यात आलेले आहे 33 लाख जसं की 40,000 घरकुल. याच्या व्यतिरिक्त राज्यामध्ये रमाई आवास योजना, सबरी आवास योजना, जसं की यशवंतराव चव्हाण घरकुल योजना असं किंवा अहिल्यादेवी घरकुल योजना असे पादरी आवास योजना तर असे किंवा इतर बऱ्याच साऱ्या योजना राबविल्या जातात. याच्यामध्ये जसं की OBCसाठी नवीन इथं सुरू अर्ज करण्यात आलेलं होतं, मोदी आवास योजना असेल किंवा अशा प्रकारच्या महत्त्वाच्या योजनामधून देखील घरकुल दिली जात आहे. एकंदरीत जर आपण लक्षात घेतलं तर 40 लाखापेक्षा जास्त घरकुल ही राज्यातील लाभार्थ्यांना मिळू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एक महत्त्वाची आणि दिलासादायक आनंदाची अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की तुम्हाला मी दिलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपले इतर शेतकरी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर अशा प्रकारे एक नवीन अपडेट घरकुल संदर्भात आपण बघितले आहे मित्रांनो. तर सर्वे देखील तुम्ही मोबाईलच्या ॲपच्या माध्यमातून करू शकता मित्रांनो. तर इतके घर जितके मी तुम्हाला टोटल आकडा सांगितला मित्रांनो, जसं की इथं लाखो घर 33,40,000 घरकुल इथं लाभ म्हणजे पात्र घरकुल असणार आहे. तर एवढे घरकुल इथं मान्यता सरकारने दिलेली आहे. तर तुम्हाला देखील घरकुलचा अर्ज देखील तुम्ही केले असेल तर तुम्हाला देखील घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे, 100% तुम्हाला लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे घरकुल योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट तुम्ही समजून घेतली असेल तर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.